तर विद्यार्थ्यांना इकॉनॉमी स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत विद्यार्थ्यांनो, जे की आपल्याला महिला गृहपाल भरती तसेच समाज कल्याण भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे असतील. तसेच या दोन्हीही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे आपण एक केलेले आहे चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ तयार. पी डी एफला घेण्यासाठी विद्यार्थ्यांनो इच्छुक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर विद्यार्थ्यांनो काय करायचं आहे, चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणताही शुल्क लागत नसतो, एकदम फ्री असते. सबस्क्राईब जेव्हा करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय सोडायचं नाही. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने आपल्या महाराष्ट्र राज्याचा भारतामध्ये जो आहे तो कितवा क्रमांक लागतो ते विचारलेला आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे पहिला क्रमांक, दुसरा, तिसरा, चौथा किंवा तिसरा. तर ऑप्शन क्रमांक दोन दुसरा क्रमांक जो आहे लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जो आहे लागलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न दुसरा कव्हर करूया. या ठिकाणी हायड्राझिरम हे खालीलपैकी कोणत्या ल-, कशाचे लॅटिन नाव आहे विचारलेलं आहे. हायड्राझिरम हे तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे जस्त, पारा, तांबे किंवा पितळ. ऑप्शन क्रमांक दोन पाऱ्याचे जे आहे एक काय रा-, रासायनिक नाव काय आहे विद्यार्थी, लॅटिन नाव काय आहे विद्यार्थ्यांनो, तर हायड्राझिरम हे असलेले दिसून येते. प्रश्न तिसरा, ए बी ओ या सर्व रक्तगटाचा शोध जो आहे तो कार्ल लँडस्टेनर यांनी लावलेला आहे. तर कोणत्या वर्षी लावलेला होता त्यांनी ते विचारलेलं आहे. या ठिकाणी शोध लावणारे व्यक्ती कार्ल लँडस्टेनर आहेत. कोणते रक्तगट आहेत? ए बी ओ. तर एकोणीसशे दोन, एकोणीसशे चार, एकोणीसशे सहा किंवा एकोणीसशे. ऑप्शन क्रमांक चार, चार म्हणजेच एकोणीसशे या वर्षी जे आहे कार्ल लँडस्टेनर यांनी ए बी ओ रक्तगटाचा शोध लावलेला आहे. प्रश्न चौथा की महाराष्ट्रामध्ये खचदरीतून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. खचदरी हा म्हणजे काय एका वाक्यामध्ये सांगता येत नाही, खूप मोठा याचा भाग येईल. तर खट घटप्रभा, तापी, कृष्णा किंवा गोदावरी. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन तापी नदी जी आहे या ठिकाणी खचदरीतून वाहणारी असलेली दिसून येते. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणती नदी गोदावरी खोऱ्याच्या भागात येत नाही? कोणती नदी आहे? ऑप्शनमध्ये दिलेले आहे भातसा, प्रवरा, तेरणा किंवा या ठिकाणी मांजरा. ऑप्शन क्रमांक एक भातसा ही नदी जी आहे कोणत्या, तर या ठिकाणी गोदावरी नदीच्या खोऱ्याचा भाग खोऱ्याच्या भागात येत नसलेली असलेली दिसून येते.
प्रश्न सहावा की शरीरातील लाल रक्तपेशींचा जो जीवनकाळ असतो तो एकूण किती दिवसाचा असतो लाल रक्तपेशीचा? तर ऑप्शनमध्ये द्या दिलेली आहे विद्यार्थ्यांनो एकशे तीस दिवस, एकशे चाळीस दिवस, एकशे दहा किंवा एकशे वीस. ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच एकशे वीस दिवसांचा जो कालावधी आहे शरीरातील लाल रक्तपेशींचा असलेला दिसून येतो. तर या ठिकाणी प्रश्न सातवा की आभासी खोड खालीलपैकी कोणत्या झाडाला असते ते आपल्याला विचारलेलं आहे. आभासी खोड म्हणजे असून नसल्यासारखे जे खोड आहे ते कोणत्या झाडाला असते ते आपल्याला विचारलेलं आहे. बाबूळ, पिंपळ, वड किंवा केळी. ऑप्शन क्रमांक चार केळीला जे आहे आभासी खोड असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न आठवा की कोकणच्या दक्षिण सीमेवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? कोकण भागाच्या दक्षिण सीमेवरून वाहणारी नदी पैनगंगा, कुंडलिका, वैतरणा किंवा तोरेखोल. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार तोरेखोल ही जी नदी आहे विद्यार्थ्यांनो कोकणच्या दक्षिण सीमेवरून वाहणारी आहे. प्रश्न नवव्या क्रमांकाचा, शेती या क्षेत्रात दिला दिला जाणारा पुरस्कार खालीलपैकी कोणता आहे? जो की शेती सॉरी शेती काम या ठिकाणी शेती क्षेत्रात दिला जात असतो. तर भारतरत्न, धन धनमंत्री या ठिकाणी ज्ञानचंद किंवा नॉर्मन बोरलॉग. ऑप्शन क्रमांक चार ज्ञा नॉर्मन बोरलॉग हा पुरस्कार जो आहे शेती क्षेत्रामधील या ठिकाणी बहुमोल कामगिरी केल्याने मिळते. तर ठिबक आणि तुषार ह्या खालीलपैकी कशाचा दोन प्रकार आहेत ते विचारलेलं आहे. ठिबक व तुषार सर्वांना उत्तर येत असेल. पाणी देण्याचे, खत लावण्याचे किंवा माती लावण्याचे. तर ऑप्शन क्रमांक एक पाणी देण्याचे या ठिकाणी ठिबक तसेच तुषार हे दोन्हीही प्रकार असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न अकरावा की देशी वृत्तपत्रावर नियंत्रण ठेवणारा जो कायदा आहे खालीलपैकी कोणी संमत केलेला होता ते विचारलेलं आहे. जे आपल्या देशातील वृत्तपत्र होते त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी, तर Lord Ripon, Lord Curzon, Lord Lytton किंवा लॉर्ड मेयो. ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड लिटन यांनी देशी वृत्तपत्रावर नियंत्रण ठेवण्यासाठी जो आहे तो एक कायदा पारित केलेला होता. कव्हर करूया प्रश्न पुढचा. तेरावा असा प्रश्न असा आहे की भारताचे राष्ट्रपतीची निवडणूक जी आहे ती कोणत्या प्रकारे होते ते विचारलेलं आहे. कोणत्या प्रकारे होत असते राष्ट्रपती यांची निवडणूक? अप्रत्यक्षपणे, प्रत्यक्ष किंवा नेमणूक किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक एक अप्रत्यक्षपणे राष्ट्रपती यांची जी निवड असते ती केलेली दिसून येते. प्रश्न चौदावा की गौतम बुद्ध, आता गौतम बुद्ध यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो पहिले प्रवचन सारनाथ या ठिकाणी दिलेले आहे. तर ते जे ठिकाण आहे ते कोणत्या नदीच्या जवळपास आहे किंवा किनाऱ्यावर आहे ते आपल्याला विचारलेलं आहे, ते आपल्याला सांगायचं आहे. ती नदी नदी आहे वरुणा, सतलज, कोशी किंवा भोगावती. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच वरुणा नदीच्या काठी जे आहे विद्यार्थ्यांनो गौतम बुद्धांनी जे आहे पहिले प्रवचन दिलेले सारनाथ हे ठिकाण असलेले आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न पंधरावा की महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे? तिसऱ्या क्रमांकाचे, पहिल्या नाही दुसऱ्या नाही तिसऱ्या क्रमांकाचे विचारलेले आहे. तर या ठिकाणी महाबळेश्वर, साल्हेर, मोल्हेर किंवा कळसुबाईचे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच महाबळेश्वर हे तिसऱ्या क्रमांकाचे असलेले दिसून येते. पहिल्या क्रमांकाचे सर्वांनाच माहित आहे कळसुबाई शिखर असलेले. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सोळावा, हरिश्चंद्रगड हे पर्वत शिखर महाराष्ट्रातील कितव्या क्रमांकाचे सर्वोच्च शिखर आहे? हरिश्चंद्रगड कितव्या क्रमांकाचे येते? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या? तर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. चौथ्या क्रमांकाचे हरिश्चंद्रगड हे पर्वत शिखर महाराष्ट्रातील असलेले दिसते. प्रश्न कवर करूया सतरावा, भारत पाकिस्तान दरम्यान सिमला करार कोणत्या वर्षी झालेला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. भारत पाकिस्तानमध्ये सिमला करार झालेला होता ते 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 जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या दिवशी झालेला होता, कोणत्या दिवशी, कोणत्या वर्षी? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर, दोन जुलै एकोणीसशे बहात्तर, दोन जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर किंवा दोन जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर. ऑप्शन क्रमांक तीन दोन जुलै एकोणीसशे बहात्तर या वर्षी या दिवशी भारत पाकिस्तान यामध्ये सिमला करार झालेला होता. या कराराअंतर्गत काय झालेले होते की एकोणीसशे एकाहत्तर साली जे आहे विद्यार्थ्यांनो एक युद्ध झालेले होते भारत पाकिस्तानमध्ये आणि एकोणीसशे बहात्तरमध्ये जो आहे सिमला करार सिमला या ठिकाणी पार पडलेला होता. जेव्हा या करारावर स्वाक्षरी झाली तेव्हा जे आहे विद्यार्थ्यांनो नव्वद हजारापेक्षा जास्त जे पाकिस्तानी सैनिक आहेत त्यांनी आपल्या भारतीय सैनिकांची शरणागती पत्करलेली होती. तर हा जो करार आहे लक्षात घ्यायचा आहे. तर कवर करूया. आणि या करारासाठी जे आहे बेनझीर भुतो यांनी जे आहे सिमला या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्यांच्या मुलीही पण आलेल्या होत्या. तर कवर करूया अठरावा प्रश्न, सिमला करार हा या दरम्यान भा सिमला करार दरम्यान भारताचे पंतप्रधान कोण होते ते विचारलेलं आहे. जेव्हा सिमला करार झाला एकोणीसशे बहात्तर वर्षी तर इंदिरा गांधी, पंडित नेहरू, राजीव गांधी किंवा मनमोहन सिंग. ऑप्शन क्रमांक एक इंदिरा गांधी यांनी जे आहे या ठिकाणी सिमला करार दरम्यान भारताच्या पंतप्रधानपदी होत्या आणि पाकिस्तानचे पंतप्रधान कोण होत्या तर या ठिकाणी बेनझीर अली भुतो यांनी होत्या. प्रश्न एकोणीसावा की नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात दिला जातो हे विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर असेल नोबेल पुरस्कार को सॉरी कोणत्या क्षेत्रात दिला जात नाही दिलेल्या पर्यायापैकी, माफ करा, कोणत्या क्षेत्रात दिला जात नाही नोबेल पुरस्कार? शांतता, साहित्य, कला किंवा रसायनशास्त्र. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच कलाशास्त्रात दिला जात नाही. तसेच साहित्य, तसेच शांतता, तसेच रसायनशास्त्र या तिन्ही क्षेत्रामध्ये कला या ठिकाणी नोबेल पुरस्कार हा प्रदान केला जातो. प्रश्न विसावा कवर करूया. लिंग गुणोत्तर सर्वात कमी असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे ज्या ठिकाणी सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे? तर या ठिकाणी सातारा, नांदेड, बीड किंवा सांगली. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन म्हणजे बीड हा जो जिल्हा आहे सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेला दिसतो.
प्रश्न कव्हर करूया एकविसावा, कोणार्क सूर्य मंदिर हे कोणत्या शैलीचे उदाहरण आहे विचारलेलं आहे. कोणार्क सूर्य मंदिर प्रश्न यांच्याविषयी प्रश्न आहे. या ठिकाणी गंधार शैलीचे उदाहरण आहे, द्रविड शैलीचे, नगर किंवा बेसर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजे द्रविड शैलीचे उदाहरण जे आहे कोणार्क सूर्य मंदिर हे असलेले आहे. प्रश्न बावीसावा की महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र असे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस म्हणतात ते आपल्याला विचारलेले आहे. आपल्या राज्याचे ईश्वरचंद्र कोणाला म्हणतात? तर विष्णुशास्त्री पंडित, महात्मा फुले, शाहू महाराज किंवा न्यायमूर्ती रानडे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच विष्णुशास्त्री पंडित यांना जे आहे महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र असे म्हणतात. प्रश्न तेविसावा कव्हर करूया. कोणत्या समाजाच्या विचार व त्यांच्या ध्येय प्रचारासाठी दीनबंधू हे वृत्तपत्र सुरू केलेले होते? तो कोणता समाज आहे दीनबंधू वृत्तपत्र ज्यांच्या प्रचारासाठी सुरू झाले? तर सत्यशोधक समाज, आर्य समाज, ब्राह्मो समाज किंवा प्रार्थना समाज. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजे सत्यशोधक समाजाच्या प्रचारासाठी जे आहे त्याच्या ध्येयासाठी दीनबंधू वृत्तपत्र सुरू केलेले होते. प्रश्न चोवीसावा, लोकसभा सभापती होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती असते ते विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर येत असेल. लोकसभेचा सभापती होण्यासाठी किती वयोमर्यादा लागते? वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस किंवा पस्तीस. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच पंचवीस वर्ष कमीत कमी लोकसभेचा सभापती होण्यासाठी लागणारे वय आहे. प्रश्न पंचवीसावा की कलम पंचेचाळीस कशाशी संबंधित आहे? राज्यघटनेतील कलम पंचेचाळीस कशाशी संबंधित येते? मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, मोफत व सक्तीचे शिक्षण किंवा धार्मिक स्वातंत्र्य. ऑप्शन क्रमांक तीन मोफत व सक्तीचे शिक्षण याशी संबंधित राज्यघटनेतील कलम पंचेचाळीस ही आहे. प्रश्न सव्वीसावा करूया. बंगालच्या उपसागराला खालीलपैकी कोणती नदी मिळते ते विचारलेलं आहे. कोणती नदी आहे या दिलेल्या पर्यायापैकी? ऑप्शनमध्ये आहे सरस्वती, गंगा, यमुना किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक चार यमुना तसेच गंगा तसंच तसेच सरस्वती ह्या सर्व ज्या नद्या आहेत ते बंगालच्या उपसागराला मिळालेल्या आहेत. प्रश्न सत्तावीसावा की दक्षिण भारतातील सर्वात मोठे पठार खालीलपैकी कोणते आहे? विचारलेलं आहे आपल्याला दक्षिण भारतातील, तर लडाख पठार, दख्खन पठार, या ठिकाणी माळवा पठार किंवा छोटा नागपूर पठार. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. दख्खन पठार जे आहे ते दक्षिण भारतातील सर्व सर्वात मोठे असलेले आहे. प्रश्न अठ्ठावीसावा की भिल्ल, वारली, गोंड ह्या कोणत्या पर्वतरांगेतील जमाती आहेत? जमाती तीन विचारलेल्या आहेत. पहिली आहे भिल्ल, वारली तसेच गोंड. तर सातपुडा, बालाघाट, अरवली किंवा या ठिकाणी वरील नाही. ऑप्शन क्रमांक एक सातपुडा या पर्वतरांगेतील जमाती म्हणजेच भिल्ल, वारली तसेच या ठिकाणी गोंड ह्या असलेल्या दिसतात.
प्रश्न एकोणतीसावा कव्हर करूया. तर अमरकंटक हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या नदीचे उगमस्थान बनलेले आहे? अमरकंटक हे ठिकाण तर गोदावरी, नर्मदा, कावेरी किंवा या ठिकाणी सतलज. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो अमरकंटक आपल्याला विचारलेले आहे, अमरकंटक हे ठिकाण. तर ऑप्शनमध्ये या ठिकाणी आपल्याला उत्तर जे आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक दोन राहणार आहे. नर्मदा नदी जे आहे अमरकंटक हे ठिकाण त्या नदीचे उगमस्थान बनलेले दिसून येते. प्रश्न तिसावा की येलदरी व सिद्धेश्वर हे कोणत्या नदीवरील दोन प्रमुख धरणे आहेत ते सांगायचं आहे. धरणाला लक्षात घ्या, येलदरी, सिद्धेश्वर, गोदावरी, गंगा, पूर्णा किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच पूर्णा नदीवर जे आहे येलदरी तसेच सिद्धेश्वर हे दोन्ही धरण स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसतात. सुपर क्लास सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर, चारशे सत्तर पेजेसचे P D F one four नाईनमध्ये दिले जात आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलेली, सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याही प्रकारचा शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब जेव्हा करसाल पुढची सुपर क्लास जेव्हा जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन जे आहे अपलोड करतात तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं अत्यंत गरजेचे असते. तसेच सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय कुठेही नाही जायचं आहे. लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, देऊनच जायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.